त्यावेळेस या स्काउटची निर्मिती लॉर्ड बेडन पॉवेल यांनी तयार केली आणि इतरांना मदत कशी करावी तेच आम्ही पण या स्काउट गाईडच्या माध्यमातून, कब बुलबुलच्या माध्यमातून मदत कशी करावी, इतरांना सहकार्य कसे करावे हा एकमेव उद्देश आहे. सर्वात महत्वाचं हे बाल संस्कार जे आहेत अनंत काळ टिकतात. कारण की तुम्हाला माहिती आहे, आपल्या लहान मुलाला एक गोष्ट अनेक वेळेस सांगावी लागते. त्यामध्ये जेवढं पालकांचा
वरती आणि एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो.
Thank you sir. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे लॉर्ड बेडन पॉवेल यांनी एकोणीसशे सात साली इंग्लंडमध्ये स्काउट गाईडची चळवळ सुरू केली आणि भारतामध्ये ही चळवळ एकोणीसशे नऊ साली या ठिकाणी आपल्या भारतामध्ये आली. पुणे, बेंगलोर, जबलपूर, सिमला इत्यादी ठिकाणी स्काउट गाईड ट्रूप सुरू करण्यात आले. ही चळवळ अराजकीय, सर्व धर्म समभावाची भावना जोपासणारी गणवेशशाही तरुणांची जागतिक आंतरराष्ट्रीय चळवळ आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला आजच्या उपक्रमाची माहिती सांगणार आहे. खरी कमाई हा स्काउट गाईड चळवळीचा एक उपक्रम आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांना स्वावलंबन, श्रमप्रतिष्ठा, व्यवहार ज्ञान आणि स्वयंशिस्त या गुणांचा विकास करण्यासाठी मदत होते. खरी कमाई या उपक्रमाची थोडक्यात माहिती. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक धडे मिळतात. विद्यार्थी विविध
आज अर्धापूर येथे श्री शारदा भवन प्राथमिक शाळा अर्धापूर येथे आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व विद्यार्थी आस्वाद घेताना.